तुम्ही वाईट वाईट दृष्टिकोन कसा नाही मला सांगा बरं. हे तुम्ही कसं काय बोलू शकता? कसं काय बोलू शकता बरं?
साहेब, काय घटना आहे आज नेमका एका मुलीवरती अत्याचार झाला?
कळव्यातील सह्याद्री स्कूल येथील एका मुलीने आमच्याकडे तक्रार केली होता इयत्ता 10वीच्या की शाळेमध्ये काम करणाऱ्या एका सराने तिच्यावर अतिशय वाईट प्रकारे तिच्याशी बोलले आणि वाईट वर्तन तिच्याशी केलेलं आहे. ही गोष्ट त्या मुलीनी शाळेच्या प्रिन्सिपलला पण सांगितली होती, तिच्या आईवडिलांना पण सांगितली होती. प्रिन्सिपलला सांगून कुठल्याही प्रकारचं ठोस ॲक्शन झाल्या नसल्यामुळे तिचे आईवडील त्या मुलीला घेऊन माझ्याकडे आले. मला असं वाटतं की आज 550 मुली या शाळेत शिकतात आणि जर आपण आज शांत बसलो तर उद्या कुठल्याही मुलीवर असं राग टाकेल. सो आज आम्ही शाळेत आलो होतो. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पद्धतीने आम्ही त्यांना काही प्रश्न विचारले आणि मला वाटतं प्रिन्सिपलाने पण कबूल केलंय, त्या माणसाने पण कॅमेरासमोर ऑन कॅमेरा कबूल केलं की ही गोष्ट घडली होती आणि माझ्याकडनं चुकी झालेली. मला वाटतं की ही गोष्ट अशी आहे की जी चुकी माफ करता येणारी नाही, कारण ही ह्या शाळेत घडते असं नाही, उद्या दुसऱ्याही कुठल्या शाळेत ही गोष्ट घडत असेल. इतर मुलींना देखील याच्या बाबतीत प्रेरणा मिळेल की माझ्यावर जर अन्याय झाला तर मला अन्यायाच्या विरोधात उभा राहायला पाहिजे. ह्या मुलीने ती हिंमत केली, तिच्या पाठी आम्ही ठाम उभा राहिलो. आता ह्या सराला आम्ही सोडणार नाही. याच्यावर कायदेशीर ज्या काही कारवाई आहे त्या आम्ही केल्याशिवाय चूप बसणार नाही. इतर मुलींनाही माझं आव्हान आहे की अशी कुठलीही गोष्ट घडत असेल तर गप्प बदनामीच्या रूपाने गप्प बसू नका. तुम्ही जर सत्य असाल तर मला वाटतं बदनामी ही खूप छोटी गोष्ट आहे.
या अशा घटना उघडकीस येतात तेव्हा शाळा प्रशासन नेहमी दाबण्याचा प्रयत्न करत आहे.
मुळात शाळा प्रशासनाला त्यांच्या बदनामीची खूप हे असते. आमची मागणी आहे की प्रत्येक शाळेमध्ये अशी एक टीम असणी गरजेची आहे की महिन्यातून एखादं संस्था असेल त्या शाळेला भेट देईल आणि तिथल्या मुलींशी चर्चा करून तुमच्याबरोबर अशी कुठली गोष्ट घडत नाही ना याच्या बाबतीत त्या संस्था चेक करते. तर सरकारने अशी एक संस्था प्रत्येक शाळेला नेमून दिली पाहिजे आणि त्याच्या माध्यमातून मुलींवर लक्ष ठेवलं पाहिजे.
पुढची आपली काय मागणी असेल कारवाई?
आता आम्ही पोलीस स्टेशनला चाललोय, गुन्हा दाखल करून घेणार आणि जी काय रितसर कारवाई आहे ती करणार. त्या मुलीला न्याय मिळेपर्यंत आम्ही त्या मुलीच्या पाठी ठाम उभे राहणार.